मनोकामना पूर्ण करण्यासाठीचे उपाय. सोमवारी पौष महिन्याची अमावस्या येत येत असल्याने त्याचे महत्त्व शंभर पटीने वाढले आहे. या दिवशी श्री हरी विष्णू आणि देवाधिदेव महादेवाची पूजा केल्यास विशेष फळ मिळेल. सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला येणार आहे. पौष अमावस्या तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि एकतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत चालेल. एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजून बावीस मिनिटांपासून तीस डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्र असेल. एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजून एक एक्केचाळीस मिनिटांपासून तीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत वृद्धी योग असेल. युद्धयोगात सर्व कार्यात वाढ होण्यास अयोग्य आहे. अमावास्येला स्नान, अमावास उपवास आणि श्रद्धाला विशेष महत्त्व आहे. भगवान शिव, श्री विष्णू आणि पिंपळाच्या झाडाला उपासनेचे वर्णन शास्त्रात अतिशय फलदायी असे करण्यात आलेले आहे. एखाद्या विशिष्ट मनोकामना पूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी जल अर्पण केल्यास एकशे आठ प्रदक्षिणा क करावी. ज्योतिष विमल जैन म्हणाले की सोमवती अमावास्येला भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो. पिंपळाच्या झाडाचे मूळ हे भगवान विष्णूचे निवासस्थान. पिंपळाच्या झाडांचे मूळ हे भगवान विष्णूचे निवासस्थान मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी निवास करतात. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पूजा केली जाते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः चा जप करून पिंपळाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती लागते. अमावस्याच्या तिथीला पितरांचीही विधिपूर्वक पूजा केली जाते. पितरांच्या आशीर्वादाने जीवनात भौतिक स समृद्धी, सुख मिळते. सोमवती अमावस्येला पांढऱ्या रंगाच्या वस्तूच्या दानालाही अधिक महत्त्व आहे. म्हणून ब्राह्मणाला तांदूळ, दूध, साखर साखर खोव्यातून बनवलेली पांढरी मिठाई, पांढरे कपडे, चांदी, इतर पांढऱ्या चांग रंगाच्या वस्तूची दक्षिणेसोबत दान द्यावे. काही वेळा असंही जाणवते की घरी आर्थिक अडचणी असतात तरी काही घरात पैशांची कमी नसते, पण मानसिक शांतता मिळत नाही. कौटुंबिक कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळणे कठीण होते. त्यावेळी काही जवळचे लोक कुंडली, वास्तुदोष आहे का याची चौकशी करण्याचा सल्ला देतात. तुम्हालाही घर घरात अशा गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर सोमवती अमावस्येदिवशी काही उपाय केल्याने या दोषातून मुक्ती मिळू शकते. असे का कोणते उपाय आहेत ते पाहूया. प्राण्यांना त्रास देऊ नका. मुक्या जनावरांना कधीही छळू नका. असहाय्य प्राण्यांना, व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय, म्हैस इत्यादी प्राण्यांचा अपमान करू नये. त्यामुळे पण आपल्याला त्रास होऊ शकतो. मुक्या जनावरांना खायला द्या. उन्हामुळे कासावीस झालेलो आपण पाणी पिता तृप्त होतो. तसेच पशुपक्षी यांचे हाल होतात. पितृ पितृदोषासाठी या पक्ष्यांचा अन्न पाण्याची व्यवस्था केल्याने पितृ शांत होतात, त्यांचे समाधान होते. त्या पक्ष्यांच्या रूपात पितरांनाच अन्न.
पाणी दिले जाते. केवळ अमादिवशीच नाही तर इतरच वेळेसही प्राण्यांचा यो सोय केली जाते. भगवान शंकर माता पार्वतीची पूजा. सोमवारी अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा आवश्यकता करा. त्यामुळे भगवान शंकराची पूजा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अर्पण करा. या गोष्टी दान करा. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावे. त्यामुळे तुमची आर्थिक संकटातून सुटका होते आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान खूप महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे आणि पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. काळ्या तिळाचे दान. या दिवशी काही गोष्टीचे दान केल्याने फायदा होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान आवश्यकता करावे. यामुळे पितरांचे अदृश्यताही दूर होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. त्यामुळे तुमची जीवनातच प्रगती होते. तुम्ही स मंदिरात काळे तीळ देखील दान करू शकता. असे काही आपले हे पितृपक्ष अमावस्याचे काही उपाय आहेत. ते जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज हा माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.